नमस्कार, मी आहे अमित महाराज लातूरकर. वारकरी संतवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.
आळशी माणसाला काही मिळत नाही. एका मुलाला असं वाटलं की महाराज होणं चांगलं आहे, बुवा होणं चांगलं आहे, सगळीकडे मान पान सन्मान पैसा सगळ्या गोष्टी मिळतात. मग त्याला वाटलं आपणही महाराज झालं पाहिजे. मग गावापासून असं वरती काही अंतरावरती टेकडीवरती महाराजांचा मठ होता. 10 बाय 10च्या 2-3 रूमा होत्या. संन्याशी सर्वसंग परित्याग केलेला महात्मा एकांतात तिथे राहत होता. आणि त्याला वाटलं, गेला त्यांच्याकडे आणि गुरुजी बोले क्या मुझे चेला बनना है आपका, मला शिष्य जो आहे ना ते करा, मला दीक्षा द्या, माझा स्वीकार करा. आता नीट आहे का बरं का, चांगली माणसं चांगल्याचा लवकर स्वीकार करत नाहीत, अचानक आलेल्या माणसाला कसं स्वीकारतील महाराज? काही काही माणसं बेधडक जातात आणि म्हणतात आम्हाला या ओवीचा अर्थ सांगा, आम्हाला हा समजत नाही श्लोक, ते सांगा. सांगा म्हणण्याकरता तुम्ही हक्क बजवता, ठीक आहे, मान्य आहे तुमचं, परंतु ज्याच्या सानिध्यात तुम्ही गेलात तुम्ही त्याच्याकरता काय केले हा तर विचार करा. त्याच्याकरता तुम्ही काय केले, काही सेवा केली आहे, काही मदत केलेली आहे? काहीच नाही. डायरेक्ट जायचं आणि विचारायचं तुमचं ज्ञान मला द्या. नाही महाराज, ज्ञान सहजासहजी मिळत नसते या जगामध्ये. तुम्हाला सांगतो, माऊली म्हणतात सेवा हाची दारवंटा. सेवा हा त्याचा पहिला दरवाजा आहे आणि सेवा केल्याशिवाय ज्ञान जे आहे ते मिळत नसतं. पण ते महात्मा अत्यंत सरळ स्वभावाचे होते. ते म्हणले आज काही दीक्षा काही नाही म्हटले, एक 4-5 दिवस थांब माझ्याजवळ, पुन्हा बघूत म्हणले तुला दीक्षा द्यायची किंवा गुरुमंत्र द्यायचा, ठीक आहे. मग त्याच रात्री त्यांनी त्या ठिकाणी महाराज झोपलेला होता गुरुच्या जवळ, गुरु असं क्वाटवर झोपलेले होते आणि खाली झोपलेला हा शिष्य होता. त्या गुरुला वाटलं की याला आता काहीतरी आपण परीक्षा घ्यायला पाहिजे, याला काहीतरी आपण सेवा करण्याला सांगूता. मग रात्रीच्या 12 वाजता गुरुदेवाने सांगितलं, बेटा बाहर मेरे जो कपडे है, म्हणजे मी वाळवायला ठेवलेत कपडे, वाळत आहेत बाहेर कपडे, रात्रीची वेळ आहे आणि बाहेरच राहिलेत, मी काही काढलेले नाहीत आणि मला असं वाटतंय की बाहेर पाऊस चालू आहे, तू जा आणि तेवढा माझा त्या ठिकाणी पोशाख घेऊन ये. ती पोरग आहे ना महाराज अत्यंत आळशी होतं, ते झोपेतून तर उठलंच नाही, ते झोपूनच गुरुला शिकवायला लागला. काय गुरुदेव म्हटलं, रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि एवढ्या वेळेला म्हटले मला उठवता तुम्ही मनातल्या म्हणा, अरे नाही म्हटले तेवढाच आहे माझ्याकडे पोशाख, ते तेवढा तरी घेऊन ये. त्यानं झोपूनच कुत्र्याला हाक मारली.
अंगणात बाहेर कुठेतरी कुत्रं होतं. त्या गुरुदेवाला काही कळालंच नाही, मी याला माझा कपडे आणायला लावतोय आणि कुत्र्याला कशामुळे हाक मारत असेल. ते कुत्रं आलं ना मध्ये रूममध्ये, आल्याच्या नंतर त्या कुत्र्याच्या पाठीवर हात फिरवला, गुरुदेवाला म्हणाला, गुरुदेव अजिबात बाहेर पाऊस नाही, टेन्शन घेऊ नका म्हणे तुम्ही, बाहेर अजिबात पाऊस नाही, तुमचे कपडे अजिबात ओले होणार नाहीत. गुरुदेव म्हटले तुला इथं बसल्या बसल्या कसं कळालं? तसं नाही म्हटलं, ह्या कुत्र्याची पाठ जर ओली जर असती तर 100% बाहेर पाऊस आहे, याची पाठ अत्यंत कोरडी आहे, म्हणजे काही झालं नाही याच्या पाठी, एक थेंब सुद्धा नाही याच्या पाठीवरती, तुम्ही टेन्शन घेऊ नका. गुरुदेवाला वाटलं चांगली युक्ती लढवली याने. आणखीन एक 5 मिनिटानंतर त्याला सांगितलं, बेटा असं कर म्हटले, जरा लाईट चमकत आहे डोळ्यावरती, झोप येत नाहीये, जरा उठ आणि तेवढं स्विच तरी बंद कर ना. ते म्हटलं काय गुरुदेव 12:30 वाजत आले तर, अहो असं करा ना, तुम्ही तुमचे डोळे झाका ना, तुमचे डोळे झाकल्याच्या नंतर लाईट चालू राहिली काय आणि बंद राहिली काय, म्हणले काय त्याचा. गुरुदेवाने सांगितलं याला कसं ज्ञान द्यावं आणि याला काय शिकवावं म्हणे, आता हा जर रात्री उठायला देखील तयार नाही आहे. आणखीन 5 मिनिटानंतर गुरुदेवाने म्हणा आता शेवटचं याची परीक्षा घेऊता, तू असं कर, कुठेतरी दूर पाऊस पडलाय आणि थंडगार हवा सुटली आहे आणि दरवाजा जो आहे तो उघडा आहे, तेवढा त्या ठिकाणी उठून दरवाजा तरी बंद कर रे असं म्हटल्याच्या नंतर त्यानं म्हटलं काय गुरुदेव, 2 कामं या पट्ट्याने केले तर तेवढं तिसरं काम तुम्हीच उठून करा म्हटलं. ऐका बरं का, आता त्यांनी 2 काम केले होते का? नाही आहे. मला ह्याच्यातून एक सिद्धांत सांगायचा आहे, जो गुरुला उपदेश करतो अशा शिष्याला कधी ज्ञान मिळेल का? अशा शिष्याला काहीतरी जीवनामध्ये मिळेल का महाराज? नाही. माऊलीने अनंत जन्म गुरुची उपासना केलेली आहे. माऊली असू द्यात, तुकोबाराय असू द्यात, ज्ञान ज्याला ज्याला प्राप्त झालेलं आहे ना, अशाने अनंत जन्म गुरुची साधना केली आहे. विठाल हाला विठाल हाला विठाला विठाला विठाला. म्हणून साधना करावी लागते, त्याच्याशिवाय ज्ञान मिळत नाहीये, जीवनामधले काही चांगले मिळत नाहीये. आता ज्ञानाच्या पुढचा टप्पा आहे, नीट ऐका बरं का, ज्ञानाच्या पुढचा टप्पा आहे भक्ती आणि भक्तीच्या पुढचा टप्पा आहे परमात्मा. ज्ञान भक्ती आत्मसात केल्याच्या नंतर पुन्हा देव तुमच्या जीवनामध्ये मिळेल, नुसत्या ज्ञानानेही मिळणार नाहीये. जर काही काही अहंकारी असतात, भयंकर ज्ञान असतं, पण भक्तीचा लवलेश नसतो त्यांच्या जगण्यामध्ये, जीवनामध्ये. म्हणजे ज्ञान भक्ती हे प्राप्त झाल्याच्या नंतर, वैराग्य प्राप्त झाल्याच्या नंतर पुढचा टप्पा जो आहे तो परमात्मा आहे महाराज, तो देव मिळतो त्या ठिकाणी तुम्हाला.
म्हणजे देव साध्य करण्याकरता या स्टेप आहेत, या पायऱ्या आहेत त्या ठिकाणी. मग ऐका, देव मिळाला म्हणजे काय झाला? तुमच्या जीवनातला शोक निघून गेला. वैकुंठ शब्दाचा अर्थ ऐका बरं का आता. भौतिक सुख वेगळे, स्वर्गातले सुख वेगळे आणि वैकुंठ वेगळं बरं का. वैकुंठ जे आहे ते भगवंताचं स्वतःचं धाम आहे, त्याला कोणी निर्माण केलं नाही आहे. स्वयंभू परमात्म्याने स्वतःचं ते विश्व निर्माण केलेलं आहे. वैकुंठ शब्दाचा अर्थ आहे विगतः कुंठा यस्मात् इति वैकुंठः. ज्या ठिकाणी कुंठा नाही त्याला वैकुंठ असं म्हणतात. तुम्हाला जर स्वर्ग प्राप्त करायचं आहे, तुम्हाला ऐहिक सुख प्राप्त करायचे आहेत, तर तुम्हाला त्या ठिकाणी कर्माने तुम्हाला त्या ठिकाणी ऐहिक सुख मिळतात. म्हणून तुम्ही बघा, तुम्ही व्यापार करत असाल, तुम्ही उद्योगपती असाल, तर सगळीचे सगळी सुख तुमच्या जवळ असतात. एखादा गरीब मुलगा कलेक्टर झाला, त्याच्या कर्माने IPS झाला, तर त्याच्या अभ्यासाने जेव्हा तो IPS होतो ना, तेव्हा सगळे सुख संसारातले त्याच्या पाया तळाजवळ येतात महाराज. म्हणजे ऐहिक सुख कर्माने मिळतात, स्वर्गाधिक सुख जे आहेत ना ते यज्ञ केल्याने प्राप्त होतात. आता ज्याला वैकुंठ प्राप्त करायचं आहे त्या वैकुंठाकरिता तिथे नियम आहे. तो नियम म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी तपश्चर्या करावी लागते. विठाला हाला विठाला विठाला आ विठाला विठाला. तप केल्याशिवाय ब्रह्मदेवाला सुद्धा देवाने दर्शन दिलं नाहीये महाराज, तपश्चर्या केल्याशिवाय. ज्ञानेश्वरीच्या 16व्या का 17व्या अध्यायामध्ये ते वर्णन आलेलं आहे. फार सुंदर वर्णन आहे. सृष्टीची या उपक्रमा, सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेवाला वाटलं आपल्याला कोण निर्माण केलं आहे. ते ब्रह्मदेवाने इकडे तिकडे पाहिलं तर तेव्हा तप शब्द त्यांच्या कानावरती पडला. भागवतात ही तृतीय स्कंदामध्ये वर्णन आहे त्यांचं. आणि मग ब्रह्मदेवाने 1000 वर्ष तपश्चर्या केली म्हणे, 1000 वर्ष. मग तेवढं तप केल्याच्या नंतर मग परमात्म्याने साक्षात्कार दिला आणि चतुश्लोकी भागवताचा उपदेश केला. आणि आपलं वैकुंठ धाम जे आहे ते परमात्म्याने ब्रह्मदेवाला दाखवलं. नीट आहे का बरं का? ब्रह्मदेवाला सुद्धा आतापर्यंत आयतं मिळालं नाही. तप हेच तुम्हाला श्रेष्ठ करतं महाराज. मग ब्रह्मदेवाला ती ब्रह्मदेवाची जी योग्यता मिळाली, परमात्म्याने दर्शन दिलं, ते केवळ आणि केवळ त्याच्या तपामुळे दिलं महाराज. आणि म्हणून ते तप केल्याच्या नंतर, आता तपश्चर्या म्हणजे काय असतं माहिती आहे? स्वरूपाची या प्रसरा लागे प्राणेंद्रिया शरीरा, आटणी करणे जे वीरा तेची तप. ही तपाची व्याख्या ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबरांनी सांगितले. म्हणजे आपण तप करत असताना आटणी करावी लागते, शरीराची आटणी करावी लागते. अहो, सत्ययुगामध्ये तप केल्याशिवाय काहीच मिळत नव्हतं. तुम्ही बघा, नुसते हाडं शिल्लक राहिले होते काही काही महात्म्यांचे, फक्त हाडं शिल्लक राहिले होते आणि हाडामध्ये नुसतं राम नाम राम नाम घेत होता. ते वारूळ चढल्यामुळे ती कथा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, फक्त त्याच्यातला सिद्धांत मला सांगायचा आहे. तप करावं लागतं तेव्हा त्या ठिकाणी परमात्मा मिळतो. म्हणजे वैकुंठ जायचंय ना तर त्याच्याकरता तपश्चर्या करावी लागते. महाराज आम्हाला त्या ठिकाणी वैकुंठाला तर जाण्याची इच्छा आहे, जायचंय ठीक आहे, परंतु आमची तेवढी योग्यताही नाही, आमच्याकडे तसं साधनही नाही, आमच्याकडे तसं काहीच नाही आहे. मग त्याच्याकरता काय करावं लागेल महाराज? तुकोबा.